नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा निवडणुकीतील चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आज अंतिम उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे काही प्रमुख उमेदवार आहेत याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माढा लोकसभा निवडणुकीचे अर्ज भरण्याचा आज अंतिम दिवस होता आणि आज अर्ज शेवटच्या दिवशी संपल्यानंतर जे माढा लोकसभा मतदारसंघामधील प्रमुख उमेदवार आहेत यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर हे महायुतीमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणितचे शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर ओबीसी बहुजन पक्षाचे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर असे चार प्रमुख उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत या ठिकाणी होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. तसं पाहिलं तर ज्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली दोन हजार नऊ साली, यानंतर पहिल्यांदाच या लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत तीन लढती झालेल्या आहेत. या मतदारसंघामधून निवडून गेलेला उमेदवार पुन्हा या ठिकाणी उभा राहायला राहिलेला नव्हता दोन हजार एकोणीस पर्यंत. यावेळेस मात्र हा नियम मोडीत निघाला असून दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाकडून जे निवडून गेलेले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आता दुसऱ्यांदा आपले नशीब या ठिकाणी आजमवत आहेत. याचबरोबर दोन हजार चौदाला जे या मतदारसंघातून निवडून गेलेले माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे स्वतः या ठिकाणी रिंगणात नाहीत, मात्र त्यांच्या कुटुंबातील धैर्यशील भैया मोहिते पाटील हे या वेळेस रिंगणामध्ये आहेत. अशा प्रकारे दोन्हीही उमेदवार जे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे दोघेही तसं पाहिलं तर दुसऱ्यांदा या ठिकाणी रिंगणामध्ये उतरले आहेत. आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला जी तुल्यबळ लढत झाली होती ती यामध्ये प्रामुख्याने दोन उमेदवारांमध्ये सरळ लढत झाली होती. यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे जे विजय मोरे होते यांनी काही फारसा प्रभाव दाखवला होता, त्यांना जेमतेम पासष्ट हजार मतं या ठिकाणी मिळाली होती. मात्र प्रमुख लढत जी झाली होती ती विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जे संजय मामा शिंदे त्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभा होते, या दोघांमध्ये प्रमुख लढत झाली होती आणि यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शहाऐंशी हजार एवढ्या मताधिक्यानं विजय संपादन केला होता. यावेळेस आता प्रमुख चार उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. अंतिम उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ आता संपलेली आहे. उद्या या मतदारसंघाची छाननी होणार आहे.
त्या अगोदर आज जे प्रमुख उमेदवार आहेत त्यामध्ये एक हे सांगितलेले चार उमेदवार आहेत. यामध्येही जे चार प्रमुख उमेदवार आहेत यामधले खासदार रणजित नाईक निंबाळकर हे जे सातारा जिल्ह्यातील दोन मतदारसंघ येतात, माण खटाव आणि फलटण कोरेगाव या भागातले, म्हणजे सातारा जिल्ह्यातील एकमेव उमेदवार या स्पर्धेत आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील तीन उमेदवार प्रमुख यामध्ये आहेत. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील, लक्ष्मण हाके आणि रमेश बारसकर असे तीन उमेदवार हे सोलापूर जिल्ह्यातील येत आहेत. यामध्ये खरं पाहिलं तर आता प्रचाराला जेमतेम एक सतरा ते अठरा दिवस राहिलेत आणि निवडणुकीला एक वीस दिवस बाकी राहिले आहेत. सात मेला या ठिकाणी निवडणूक संपन्न होणार आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला उमेदवारीचा दाखल केल्यानंतर प्रचाराचा नारळ अकलूज येथील आपल्या शिवरत्न बंगल्यावरती फोडलेला आहे. त्याचबरोबर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनीही आपला प्रचार धूमधडाक्यात सुरू केलेला आहे. त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी बैठका घेऊन आपला प्रचार सुरू केलेला आहे. तसं पाहिलं तर महिनाभरापूर्वीच सुरुवातीला खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी अर्ज उमेदवारी जाहीर झाली आणि तेव्हापासूनच त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, ज्या Madha Loksabha मतदारसंघातील वेगवेगळे विधानसभा मतदारसंघ आहेत यामध्ये बैठका घेऊन प्रामुख्यानं संपूर्ण माढा मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांनीही संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण माढा मतदारसंघ, जरी त्यांचं नाव ते खरं तर भारतीय जनता पक्षामधून इच्छुक होतं, मात्र त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी जाहीर झाली नव्हती, तरीही त्यांनी आपण उमेदवार आहे असं समजूनच संपूर्ण माढा मतदारसंघ पिंजून काढलेला होता. या दोन्ही उमेदवारांना तसं पाहिलं तर संपूर्ण माढा मतदारसंघ पिंजून काढलाय. तर जे लक्ष्मण हाके आहेत, सांगोल्यामधून येतात, यांनीही खरं तर त्यांना सुरुवातीला शरद ज्यावेळेस महादेव जानकर यांनी इथून परभणीला जायचं पसंत केलं त्यावेळेस लक्ष्मण हाके आपला एक दुसरा पर्याय होऊ शकतो असं शरद पवारांना वाटलं होतं. त्यावेळेस लक्ष्मण हाके यांनीही आपला संपर्क दौरा सुरू ठेवला होता. त्यांना ज्यावेळेस ही जागा मिळाली नाही त्यावेळेस त्यांनी अंतिम शेवटी निर्णय घेतला की वंचित ओबीसी बहुजन पक्ष जो प्रकाश शेंडगे यांनी स्थापन केलेला आहे त्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांचाही दांडगा संपर्क आहे, कारण ते जे आमदार महादेवराव जानकर यांच्या चळवळीत ते तयार झालेले आहेत. तसंच सर्वात महत्त्वाचा जो फॅक्ट आहे त्यांच्यासाठी तो Madha Loksabha मतदारसंघामध्ये धनगर समाज हा सर्वाधिक आहे आणि लक्ष्मण हाके यांचा डोळा विशेषतः ते धनगर समाजामधून येतात आणि ओबीसीचं नेतृत्व करतात. अगदी प्रकाश शेंडगेंच्या ओबीसीच्या चळवळीमध्ये त्यांनी खूप योगदान दिलेलं आहे आणि त्याच बेसवरती या लोकसभा मतदारसंघामध्ये जो ओबीसी वर्ग आहे त्यांच्या बेसवरती लक्ष्मण हाके यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकंदरीतच निवडणूक ही चुरशीची होणार आहे, कारण एकीकडे जे खासदार रणजित नाईक निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात लाखो रुपये, अब्जावधी रुपये या ठिकाणी निधी या ठिकाणी आणलेला आहे, त्यामुळे त्यांचा प्रबळ दावा आहे विजयाचा. त्याचबरोबर दुसरे तगडे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे खरं तर ते सोलापूर जिल्ह्यातून येतात आणि त्यांचाही मोठा जनसंपर्क आहे, त्यांचं घराण्याला मोठं वलय आहे. हे दोन्ही जरी तगडे उमेदवार असतील असले तरी लक्ष्मण हाके हे धनगर समाजामधून येतात आणि धनगर समाज या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. एकंदरीतच माढ्याची लोकसभा निवडणूक अतिशय रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्याचं कारणही असंच आहे की ही निवडणूक खरं तर शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. कारण सुरुवातीला शरद पवारांनी महादेव जानकर यांना या ठिकाणी रिंगणात उतरवण्याचं ठरवलं होतं, मात्र देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी हा डाव हेरून महादेव जानकर यांना आपल्याकडे खेचलं आणि त्यांना परभणीमधून उमेदवारी दिली. यानंतर दुसरा डाव खेळला तो उत्तमराव जानकर यांच्याकडे. उत्तमराव जानकर हे माळशिरस विधानसभे लढवलेले तगडं नेतृत्व होतं, ते जेमतेम दोन ते तीन हजार मताधिक्याने त्या ठिकाणी पराभव झाला होता विधानसभेला. आणि मग दोन्हीही आघाड्यांचं या उत्तमराव जानकर यांच्याकडे लक्ष केंद्रित झालं आणि मग उत्तमराव जानकर यांना आपल्याकडे खेचण्यासाठी रस्सीखेच लागली. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांना विमानाच्या विमानात बसवून त्यांना भेटवून आणलं, तर दुसरीकडे त्यांना पुन्हा शरद पवार यांच्याकडे नेऊन मोहिते पाटलांनी फिरवून आणलं आणि आज त्यांचा जाहीर प्रवेश आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये संध्याकाळी सहा वाजता वेळापूर या ठिकाणी होत आहे. इतक्या मोठ्या घडामोडी घडल्यामुळं या मतदारसंघातील सामना हा रंगतदार होणार आहे. आणि आता या प्रमुख जे दोन उमेदवार आहेत, खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील, या दोघांमध्ये जरी लढत होणार असली तरी लक्ष्मण हाके यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात आणि या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं मतदान निर्णायक आहे. आतापर्यंत एकोणीसशे साठ नंतर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एकदाही धनगर समाजाचा खासदार हा लोकसभेत गेलेला नाही, निवडून गेलेला नाही. कोणत्याही मोठ्या आघाडीने, मोठ्या पक्षाने धनगर समाजाला नेतृत्वाची संधी दिली नाही आणि याचाच राग धनगर समाजामध्ये आहे. त्यामुळं जागृत झालेल्या धनगर समाजाच्या युवकांमधून आता लक्ष्मण हाके यांना पाठबळ दिलं जातंय का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि लक्ष्मण हाके किती संख्येने मताधिक्य घेत आहेत यावरतीही यांच्या विजयाचं गणित अवलंबून राहणार आहे. एकीकडे लक्ष्मण हाके यांनी विजयाचा दावा केलेला आहे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे रमेश बारसकर आहेत हेही उच्च शिक्षित आहेत, ते माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांनाही राजकारणाचा तगडा अनुभव आहे आणि तेही वंचित बहुजन आघाडी गेल्या वेळेस पासष्ट हजाराचं मताधिक्य घेतलं होतं, मतदान घेतलं होतं, यावेळेस आणखी मतदान किती घेणार आणि वंचित बहुजन आघाडीचा फटका सर्वाधिक कुठल्या उमेदवाराला बसणार यावरतीही विजयाची गणितं अवलंबून राहणार आहेत.
एकंदरीतच दोन्ही उमेदवारांनी जरी विजयाचा दावा केला असेल तरी या चार उमेदवार अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. यांच्यामध्ये चौरंगी लढतीचा सामना होईल आणि निश्चितपणानं अंतिम निकाल ज्यावेळेस चार जूनला लागेल त्यावेळेस माढा मतदारसंघातील लढत ही अतिशय निर्णायक वळणावरती असणार असल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट होतंय, कार्यकर्त्यांमधून सांगितलं जातंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. त्या अगोदर आपणास विनंती आहे की आपल्याला काय वाटतं या माढा मतदारसंघामधून कोण विजय होईल, कोणाचं मताधिक्य किती राहील हे कमेंट्समध्ये आपण नोंद करा, त्याची निश्चित दखल घेतली जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.